तर आज सगुनीला घेऊन रानमेवा रानमेवा हे करा आलोय. बना पाऊस यायला लागलाय, काय म्हणते ते, पाऊस पडला, चिखल झाला आणि काय गंगा वाहत होती. चला म्हणलो तुला आता घरात बसून काय करणार आहे. आणली इकडे माळा, सुट्टी नाही. आमचा माळा बघा ह्यो. ह्यो आमचा माळा म्हणा, सगळ्या निरगिली फिरगिली आहेत सगुने.
बोला की, काय म्हणताय सा? काय करा आणलं सा रानमेवा?
हा
चला, मला पाहिजे रानमेवा. दाखवा तरी कुठं आहे हा रानमेवा.
रानमेवा म्हणजे काय सांग बघू आधी.
मला माहित नाही हो रानमेवा, म्हणून म्हणलं चला दाखवा चला आणि सांगा रानमेवा म्हणजे काय. अण्णा, चला लवकर, मला माहिती आहे करवंद.
हा याला माहित आहे बघ. रानमेवा म्हणजे काय असते माहित आहे काय? रानमेवा म्हणजे काय असते माहित आहे काय? रानमेवा म्हणजे का नाही, रानमेवा असते रानमेवा. तुला रानमेवा म्हणजे माहित नाही का? आईला काय माहित नाही?
काय अण्णा आणताय का?
काय झालं?
महिन्याला आणताय का रानमेवा दाखवायला?
आणा नको बे रानमेवा दाखवायला. रानमेवा म्हणजे काय असते सारखा? रानमेवा म्हणजे काय रे?
काय माहित नाही.
तुला बी काय माहित आहे. रानमेवा म्हणजे करवंद, जांभळ, फणस, अननस, संत्री, चिक्कू बिक्कू काय शेतात जे मिळेल त्याला रानमेवा म्हणतात. ये आली रानमेवा खायला. ए बाई, दमानं चाल, ढासायची.
हा, रानमेवा म्हणजे काय ते समजलं. मग आता मला काय देणार शेतात ते सांगा आता.
तुला देतो या खुरप.
नको, आपल्या शेतात काय पिकतंय का नाही ते मला सांगा आणि मला द्या. मला खायचं आहे बघा, आज जाणार नाही मी रानमेवा खाल्ल्याशिवाय. लवकर द्या.
आमच्या शेतात पिकतं या. काय पिकते माहित आहे काय? गाजर, रताळ खातीस?
पाहिजे पाहिजे द्या.
खातीस काय तुझी भना बाटके?
काय तरी असू दे, काय तरी पिकतंय ना. मला रानमेवा खाल्ल्याशिवाय खाली जाणार नाही बघा. द्या लवकर मला, काय तरी द्या.
चला आता त्या करवंदा सगळ्या आळ्या झाल्या असतील हा. कवा काय बाईच्या जातीला पाहिजे विल, काय सांगता येत नाही तिची भना. हे तोंड घेऊन आलो इकडे ये सकाळ सकाळी, तिच्या आईला वैतागवाडी सगळी.
ग बसा, तोंड घेऊन आलायसा काय? महिना झाला मी सांगतोय आम्हाला रानमेवा खायचा आहे, रानमेवा खायचा आहे. काय ते सांगा. सांगतात कुठं रानमेवा म्हणजे काय ते? आणि घेऊन आलेलं नाही तर आत्ता घेऊन आल्या तर पाऊस पडल्यावरती. जातो आता या.
ए पुरी रे, अगं गाठून घ्या की हिला. का निघाला ना तिकडे बोंबलत? दमानं चला जरासं. काय तिची बना. ए बाई, जा चट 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 जा, त्यांच्यापाशी पळत जा तिकडे. जा जा चट दिशान. हे बघा, हे भना डोंगरात याने आकला सुद्धा नाही, जा पाट पाट पळत निघाल्या वरती. हा रानमेवा, हिला कुठला रानमेवा? हिला चालाय ना धापशा टाकती. नवीन पुरी जमते का आता? आमच्यासारख्या माणसांची कामं ती. फुफसा फुलला सोडा खरं. पार आणली डोंगरात. जरा पाऊस पडला, सगळीकडे हिरवं झालं या. जाऊन येऊया म्हणलो जरा असं जाऊन येऊया. तुम्ही बी आमचा माळा बघा, मागं सगळी निरगिली फिरगिली. या साईडला जंगल गेले जंगल. वरच्या साईडला काहीतरी त्या लाईटीच्या पिलटा घातल्या ना. होय सारख्या झाले बरं काम ते लाईटीचे. अर्धच ठेवले वे, म्हणजे निम्म झाले आणि अर्ध राहिले.
आलो का?
जमते का चढाय बाई वर? येतंय का?
नाही बाबा, दमलो बाबा मी, दमलो दमलो.
हा जमलीस का?
आलो का नाही?
करवंद खायला पाहिजे ना, करवंद
पाहिजे पाहिजे, मग करवंद खावे आणि चांगली चांगली करवंद द्या.
चांगली तुला कनी किडलेली बघून देतो आणि आम्ही गुळमाटच खातो. चला चला काट बघा आणि पाय द्या आणि चाट चाट चला, नाही तर तिची भना कनी बळाव दे, काटा आले वाईट लागतोय. चला चट चट चट,
येतंय का नाही अजून?
अजून लय लांब आहे.
नाही म्हणते.
आता इथे बोराचं झाड गावले, बोराचं. आता बोर दाखवतो तुम्हाला बोर. हे बघा कसा आहे, नाद कराय नाही नाद जबरदस्त. सगळे खाय पाहिजे का तुला बोर?
काय खाल्लं तुम्ही? काय खाल्लं?
बोर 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 खाले बोर.
मग एकच सापडलं व्हय?
वय
मला पाहिजे बाबा आणि मला द्या.
तुझ्या बाने ठेवले चालेल ना चालू करून, तुझं तू हाताने कर. लागली अगा गा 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 गा, घुसला का काटा पायात? बोंबल बोंबल लागलं काय? बघ लागलं का पायाला?
लागलं लागलं.
लागले
होय, आणलंय आणि एवढं पळवत.
लागून दे, तुला तसंच पाहिजे. तुला त्याशिवाय का नाही सांगाल तो काय ढाल पायात आली तशीच. आता चिकुल आहे तू तरी काय करशील म्हणा खरे. चल की आता पुढे, लागल्या लागून दे, चल म्हणा.
लागतंय मला. तुम्ही चला की.
लागल्याला बघ आधी पायाला ते व्यवस्थित लागले का.
मला तरी काय लागलंय? मला लागलेलं असू दे तिकडे, मला करवंद पाहिजे तेवढं. चला लवकर घेऊन
मग आता का तुझा बाय वय इथे, चल की करवांद खा.
लांब आहे. दमलो आता मी. दमला.
उठलं सुटलं इथं दमलो, करवंद द्या, रानमेवा द्या, हे द्या ते द्या, आणि खायला वेळेला राजीनामा असतोय. काय तिची म्हणा.
खाणार की मी, पण द्या की काय एवढं लांब कुठनं घरापासून आलो या.
हा तुझ्या बाण काय जवळ नसत्या ते हे पर. ए पुरी नो थांबा, तुम्ही खावा जाऊ नको सावध. तुम्हाला साबण करवंद हाय तर थांबा, साबण दाव.
सापडलं सापडलं करवंद सापडलं.
याला काय म्हणायचं असते माहिती काय? साबण ऑस्ट्रेलियन बाबूला आहे की नाही, म्हणजे फुल काय असेल ते असेल. हे हातावर घ्यायचं, जरासं पाणी टाकायचं आणि चोळायचं खसाचा फेस तयार होते फेस. चला बाबा यासनी गावत्यात का बघूया करवंदे. गावलीत का?
गावली मला हे बघा.
काय हरागले तिची बना. खा बघूया त्यातले, खा मटा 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 खा.
थांबा दुसऱ्यांदा. मस्त आहे मस्त आहे.
काय I
काय आहे झालेलं नाही का? एक नंबर आहे बघा. चला चला तुम्हाला देतो.
मला काय नाही, माझ्या हातात दिलाय मोबाईल आणि तुम्ही खावा आस्वाद घ्या. काट लागतील गे पुरीनो दमाने. काय लागल्या बाई आता लय आज आकांड जाऊ नको जाग.
हो का करवंद मस्त आहे, एक नंबर आहे बघा खायला. गुळमाट ढस.
करवांद गुळमाटच असतात की का कडू का तुझ्या बाने काय शिकवाय नाही होय तुला?
तुम्ही म्हणलेला सा आळ्या झाल्यात, आळ्या झाल्यात म्हणलेला सा, पण हे कसली भारी आहेत नाही ते का गुळमट ढोसा बघा, परत करवंद.
गिळ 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 खा.
खाता खाता.
मला दोन चार द्या की ग पुरीनं. आलो तिची बना. अरे ग बाई माझं चित्तार आलं. खरं वाटत दिले ना मला शेवटी पाहिलं ग. तुराड घाण तिची बना कसला आनंद दिला यात.
पिकलेलं आहे की माझ्याकडे आहे? पिकलेलं आहे की माझ्याकडे बघा. हे हे खावा किती, कशाला खाता कच्चं?
गिळ तुझ गिळ, मला नको, बा झालं मला. हाऊस भागली माझी आता.
जाऊ दे आता. बघा माझ्याकडे कसली कसली भारी आहेत बघा माझ्याकडे. घ्या की यातले, ती कशाला खायला लागलाय सा? त्यातलं घ्या.
सरत्या, ते इस्तारीची पानाचं तिथं झाड आहे काय बघ, तिथे तीन चार पानं आणि कापून तिथनं तोडून. लय लांब जाऊ नको हं, इकडे बघ दिसतोय का कुठे बाटक्या कुठे गेले तिची बना. हा दिसला दिसला, ये चाट दिशान ये. ये बघा.
तिकडे चला की जरा खाली, इथं कमी गावल्या, तिथं जाऊया म्हणजे जरा जास्त गावत्यात. गुळमाट ढेस आहे बघा, एक नंबर.
अगं गुळमाट जागा अण्णाच गुळमाट आहे आधी आणि करवंद काय माहिती माझ्यापेक्षा लय गुळमाट आहेत बाई. चला ये पुढे नो, या इकडे.
खाली जाऊया, चला. चला चला. पाणी गावलं की अहो त्याला.
हा?
कसले आणायला सांगितले सर?
सरत्या पानं घेऊन या इकडे. कर कर दुरण कर, घर कर आणि राहा तिथंच. साठी ये खाली इकडे, थांबू नकोस. पायाकडे बघ उगत सापाकडे तिकडे. ए पूर्ण वा खाली इकडे. चला काय चढ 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 चला बास कौतुक ते. पायाकडे बघा, पायाकडे बघा. चला चढ चढ चढ, डोसक्याला ताप नको माझ्या, तुम्ही लावशीला कामाला का ते. आलास का रे बोकडा? चल. चला चला तिकडे कुठनं वाडा बघा, वाटून चला पुढं. इथे काटा आहे बघ, काटा इथं. चला लवकर चला, वेळ नाही, पाऊस यायला लागला या. सर्वांना बघून खावा. सोन्याचं झाड दिसलेलं आहे आम्हास. तर हे आपट्याचं झाड, ह्याला सोन्याचं झाड म्हणून संबोधतात. हे बघा, हे आहे काय सोन्याचं झाड. हे आता तुम्हाला हिरवगार दिसणार आणि नंतर ना का नाही त्याची पाक वाट पाक त्याला शेंडा आणि बुडका त्याचा हे करून टाकतात.
हे कसलं आहे हो झाड हे?
हा त्याला बोराचं झाड म्हणतात, बोराचं.
हे? मग काय पिकाय नाही
तुझ्या बाण आता बोरं पिकले झाली, बोराचा सीझन गेला.
मग काय करवंद?
तुझं खाऊन झाले का ना तुझी मला बाटके बास कर.
नाही होऊया की आणि मग जाऊया घरला.
घे बस, पिशव्या भरीत बस. चला चढ चढ खाली चला चला. तुम्हाला नाहीत काम काय? अगं चला की चढ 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 तुमच्या काय इथं आणि तू पुढे पुढे हो तू.
या की पुढे.
माहित आहे इकडे मागे सापा गेला. ती काय तिकडे बघती म्हणायची रे ही? चला चढ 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 खाली, थांबू नको अजिबात. चला पाऊस आलाय. ऐ, मेंढपाळ इकडे राहिला आपलं घर, तिकडे कुठे निघालाय बोंबलत? चला घरला.
कसलं भारी बघा.
मला पक्षी दिसला एक.
हा.
कसला भारी आहे बघा पक्षी तिथं.
तू मान वळवू नको सारखी तिकडे, पक्षी दिसला हिला.
बघा की, जाऊया की, चला बघून येऊया, चला.
नको नको नको, चला.
चाल जरा.
नको, सापा गिरड्या, चला घरला.
जरा एक, चला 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 जरा.
चल नाही का चापटीत पाडीन बघ, उरपाडी करीन, चल नाही तर डोसकं फिरवू नको.
चला की चला. अरे, ते पक्षी बोलवायला लागलाय मला.
चला, उगाच खुळ्यागत काय ते करत बसा नको. नको, मी जातो घरला. मग तुमचं तुम्ही बोंबलत जावा, माझा मी जातो. काय काशीत घालायचे घाला, जावा तिकडे तुमचं, मी जातो. या नाही तर बसा. हे नाही जागा नाही तर चला घरला.
2 मिनिटं आणि जरा.
आता काय आणि जरा बसला जायचं खेळलं तिची बना.
अण्णा, जरा जरा
करवंद खायला नाही. चला त्यात तर उडका झाला मग कुठली करवंद ती.
थांबा, थांबा, तिथं आहे बघा, या.
आलो, चल.
जरा दूरात मारला लागेल.
काटा नाही लागत खरे, कसं आहे लागायचं काहीतरी चुकून तिची बना भ्या वाटते हो मला. एक तर झारखंडात भ्या वाटते, ससा बिसा बाहेर या बाबा बाबा भरले जाळीला
भरले बघा करवंद. हे एक नंबर. झाड बघा झाड.
करवंदाची जाळी.
ओ काय करवंद, ओ का, ओ का.
होय की, थांब, दंगा करू नकोस. कशा जाळी भरली आहे सगळी करवंद. तिकडे जाऊ नको, इकडे आहे बघ.
ए, बघून जावाय.
जाळी ते चांगले आहे हा. सगळे इकडे ये.
आय I, भरले बघा केवढे.
भरलेलंच असते की मग करवंद म्हणल्यावर.
काढून द्या की मला. लय वर हाताला की द्या.
काढ तुझी तू हाताने काढ तुझी तू, मला का सांगू नकोस.
द्या की तेवढी द्या.
नाही, आवर.
उगा मला दोनच तेवढे दिले असं.
आवर, माझ्या डोसक्याला ताप करू नकोस तू, चल, माझं डोसकं फिरवू नकोस बघ.
मला दोनच दिले असं, तेवढी द्या की काढून चार. घरला न्यायचे आहेत मला.
ए काढ, ए सारख्या तेवढी चार पाच काढून दे रे तिला. काढ, तोड की तोड काय चटाड आणि चल खाली.
बाई, आई, हाताला येईना झालं तो माझ्या.
होय, हाताला येणार झाली.
छत्री द्या की अण्णा तर.
खायला येते का तेवढं?
खायला येते.
होय, मस्त येते. तुझ्या बाने ठेवलं या. बायकाचा लाडकपणा लय झालाय त्याच्या आईला, छत्र्याने अडकल्या माझ्या इथं. चला सारख्या, काय करायलाय? होय, नाही तर पोझिशन इगडी दिसते यार तुझी.
पिशवी पाहिजे या पिशवीत ठेवतो की एवढी भरून नेतो. माहेरला नेणार आहे माझ्या मी.
माहेरला नाही, तिथं कमी पडला असेल.
नेतो की नाही आहो, तिथं करवंद अजिबात मिळत नाही तो.
नाही.
तिथं डोंगर आहे आपला, इथं मिळतंय.
आगा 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 आग, तोंड बघ, पार ह्याला गेलंय तोंड तुझे.
मग जाणार की हो, तुम्ही दोनच काढताय काढून पण दिनासा. मग काय करू, मला काढायलाच पाहिजे, हाताला येईना मला.
तरी का नाही जाळी मला वाटते 2 फुटावर आहे, तरी तुझी एवढी नाटकी. हे घे, हे बघ काय करायचं, याची छत्री घ्यायची, या छत्रीनं असं वर अडकायचं, जाळी अशी खाली वडायची.
थांबा थांबा थांबा.
थांब.
एक नंबर बघा. असं काय तर काम करत जावा माझं तुम्ही.
घ्या. करतोय करतोय, घे, चाट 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 घे आणि काढ आणि चल.
चिक आहे की हो याला?
हा.
चिक आहे की.
होय, आता सांगितलंय मी पुढच्या वर्षी चिक बीक काय नको म्हणून. होय, तुला चिक सणवीत नाही ना काय त्याच्या आईला.
काय पण सांगताय झाड आहे की. हे ठेवणार कशात?
अवघडच आहे बाबा.
काय तर ठेवाय तरी द्या की.
ठेव तिकडे, कशा ठेवाय त्याच्यात माझं डोकं. चला बास बाई बास.
ए सार्थक, द्रोण आणखी तो ठेवाय.
तर अशा तऱ्हेने सगळा रानमेवा हिने पाक झाडून काढलेला आहे. हे बघा.
केवढा गावला बघा आम्हाला.
काय काय
एक नंबर हा.
हा, हा, काय एक नंबर तिची बना. हा
दोन फक्त म्हणलेला असा. भरले बघा, भरले आता. केवढा आणलाय सगळ्यांनी काढलाय बघा.
भरून दे, खावा आणि तेवढे कणी जावा सकाळच्याला, मग तुम्हाला कळलं डी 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 चालू झालं का नाही.
काय सकाळच्याला नाही.
चला आता खाली
चला, काऊ नको साकी, चला लवकर.
चला. या सगळ्या दिसायला लागल्या तोंड बघा यांची, हिची बना हसा की जरा एक जण. चला घ्या छत्र्या बित्र्या घ्या, चला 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 पुढं पुढं व्हा.
चला, चला.
मी आपला निघतो हळूहळू हळू. या सारथ्या त्यासनी घेऊन ये खाली. हे आवरा ये पुरीनो, चला तुमच्यात राहा इथं. मला कायमची बॉम्ब आहे, यासनी कुठे न्यावं म्हणलं तरी का नाही वैतागवाडीच आहे. यासनी काय कळत नाही आणि वळत नाही. हे इथं बोर आहेत बघ, बोराचं झाड बी इथं दिसले लागलं हातात तुम्हाला जावतो. हे बघा हे बोराचं झाड. बोर पोर काय पोरं आमच्या ऐकणार झालं का नाही? आवरा आवरा चला चला, मला आला वैता काम आहेत अजून, माप म्हशी दारा बिरा बघायला पाहिजे, सांज व्हायला आली. चला सापा गिरड्यात थांबू नको जायचं. चला रामकृष्ण हरी मंडळी, जातो घरला आम्ही आता.
तुम्ही परत घेऊन पण येणार नाही का?
परत घेऊन याचा विषय नाही खरं बाई, जाव्या चला. आला ना इकडे डोक्याला ताप नको, भ्या वाटते मला इकडे माळा. चला नाही थांब मी काढतोय मोबाईल, धरा आता, ठेवा ठेवा तिची बहना, जाऊन येऊया पारदेशाने.
काढून तरी द्या की मग.